नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कच्च्या फणसाची मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथे बघू शकता मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत ही भाजी दिसते. एकदा माझ्या पद्धतीने ही भाजी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही 2च्या ऐवजी 4 चपाती नक्की खाल. तर इथे मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण याच्यासाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी 1 चमचा तेल कढईमध्ये टाकून घेतलंय. सोबतच याच्यामध्ये काही खोबऱ्याचे काप टाकून घेतले आणि आता याला लालसर कलर येईपर्यंत भाजून घेऊया. तर इथे बघू शकता खोबरं आपलं छान असं भाजून झालेलं आहे. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊया. यासोबतच थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आहे. तर 1 चमचा भरून शेंगदाणे घेतले आणि याला सुद्धा मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर कलर थोडासा लालसर येईपर्यंत भाजून घेऊया, नाहीतर मग भाजीचा कलर जो आहे तो पांढरा येतो. त्याच्यामुळे या पद्धतीने छान असं भाजून घेतलेलं आहे. आता याला सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सोबतच 1 चमचा भरून धने घेतलेले आहे आणि 1 छोटा चमचा मी इथे तीळ घेतलेला आहे आणि याला सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता भाजून झालेलं आहे, पण याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यासोबतच मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि या पद्धतीने मोठा मोठाच कट करून घेतलेला आहे आणि आता याला सुद्धा छान असं भाजून घेऊया. तर कांद्याचा कलर हलका हलका लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता कांदे सुद्धा छान असे भाजून झालेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता आपल्याला याचे वाटण तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये सगळे जे मसाले आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. सोबतच थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण याचे एक वाटण तयार करून घेऊया. तर मी याला मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि हे बघू शकता आपलं छान असं हे वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया आणि त्याच कढाईमध्ये परत 2 चमचे मी इथे तेल घालून घेते. तर तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला हे फणस जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे. तर मी इथे अर्धा किलो फणस घेतलं होतं आणि याला आपण तेलामध्ये छान असं फ्राय करून घेऊयात. तर तुम्ही इथे डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण 2 चमचे तेलात सुद्धा हे छान असं फ्राय होतं. तर या पद्धतीने केलं तर फणसाची जे चव आहे ते खूप छान लागते. सोबतच हे फणस तेलामध्ये परतल्यामुळे हलकंसं सॉफ्ट सुद्धा होईल, कारण फणस शिजायला थोडासा वेळ लागतो. त्याच्यामुळे हलकंसं सॉफ्ट झालं की मग आपण भाजीमध्ये हा कमी वेळात शिजून जातो. तर याला मी छान असं परतून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता हलकं हलकं हे सॉफ्ट सुद्धा झालेलं आहे.
तर आपण याला काढून घेणार आहोत. तर एका प्लेटमध्ये आपण हे काढून घ्यायचे. तर रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर मी ते एका प्लेटमध्ये सगळं जे फणस आहे ते काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये परत आपल्याला तेल घालायचं आहे. तर मी इथे 3 चमचे तेल परत घालते. तर फणसच्या भाजीला थोडंसं तेल जास्तच लागतं, पण थोडंसं तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. थोडंसं इथे मी जिरं घालून घेतलेलं आहे. जिरं छान तडतडलं की याच्यामध्ये थोडंसं मी इथे 2 तेजपान घेतलेले आहेत, एक तुकडा कलमीचा घेतलेला आहे आणि याला हलकंसं परतून घेऊ. तर आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर मी इथे अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर मी इथे विदर्भ स्टाईल अशी झणझणीत बनवते, त्याच्यामुळे विदर्भामध्ये अद्रक लसूण जास्त वापरल्या जातं, तर थोडंसं मी इथे जास्तच टाकलेलं आहे. तर याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर अद्रक लसूणचा कच्चा स्मेल येतो, त्याच्यामुळे थोडंसं परतून घेतलेलं आहे. आणि हे छान असं परतून झालं की याच्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकायचं आहे. तर एकदा या पद्धतीने नक्की करून बघा, भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता हा मसाला सुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा. तर मसाल्याच्या साईडला थोडं थोडं तेल सुटेल तोपर्यंत आपण याला छान असं परतून घेणार आहोत. तर आता इथे बघू शकता साईडला हलकं हलकं तेल असं सुटायला लागलंय, म्हणजे आपला जो मसाला आहे तो मस्त असा परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण सुके मसाले घालणार आहोत. तर मी इथे जे रोजचं वापरीचं लाल तिखट आहे ते घेतलंय अर्धा चमचा, सोबतच अर्धा चमचा इथे काश्मीरी लाल तिखट घेतलंय, यांनी कलर खूप छान येईल भाजीला. पाव चमचा हळद घ्यायचा आहे, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय आणि आता हे सगळे जे मसाले आहेत ते छान असे मिक्स करून घ्यायचे आणि परत त्याला 2 मिनिटं छान असं परतून घेऊया. तर इथे मसाला छान आपला परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी फिरवून मी इथे टाकलेलं आहे आणि याला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला छान असं शिजवून घेणार आहे. तर मसाल्याच्या वरती तेल येत नाही तोपर्यंत आपण याला छान असं कमी आचेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता वरवर तेल छान असं सुटायला लागलंय. आता हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि जे आपण फणस फ्राय करून ठेवलं होतं ते याच्यामध्ये आता टाकायचं आहे.
आणि मसाल्यामध्ये हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं 2 ते 3 मिनिटं परतून घेणार आहोत, कारण मसाल्यामध्ये हे फणस जे आहे ते छान असं मिक्स झालं पाहिजे, म्हणजे फणसाला सगळीकडून जे आहे तो मसाला छान असा लागला गेला पाहिजे. तर 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घेतलेलं आहे. तर इथे छान असं परतून झालेलं आहे. आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर गरम पाणीच टाकायचं आहे, त्यांनी भाजीला तर्री खूप छान येते, म्हणजे तेल खूप छान सुटतं भाजीला. तर मी इथे गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला मंद आचेवर याला शिजवायचं आहे, कारण फणस थोडंसं शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण याला 8 ते 10 मिनिटं अगदी कमी गॅसचा फ्लेम करून शिजवून घेणार आहोत. तर पाणी कमी जास्त तुम्ही करू शकता, पण ही भाजी जी आहे थोडीशी घट्टसरच चांगली वाटते, म्हणून मी इथे पाणी थोडंसं कमी टाकलेलं आहे. आणि आता आपण याला झाकून छान असं मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे फणस जे आहे ते आपलं मस्त शिजलं जाईल. तर मी ते 8 ते 10 मिनिटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. आणि मध्ये पाणी लागलं तर तुम्ही ते टाकू शकता. तर मी ते थोडंसं पाणीमध्ये टाकलेलं होतं. आणि इथे बघू शकता मस्त अशी चमचमीत आणि रसरशीत आपली भाजी झालेली आहे. थोडंसं आपण फणससुद्धा बघून घेऊया. तर इथे बघू शकता फणस आपलं मस्त असं हे शिजलेलं आहे. तर फणस चांगलं शिजलं की भाजीला चव छान लागते आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तर आपली जी भाजी आहे ते मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही ते भाकरीबरोबर चपातीबरोबर इथे खाऊ शकता. थोडीशी वरून कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे अगदी आवडली असेल तरी सांगा, नसेल आवडली तरी सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतायत की नाही आवडतायत. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत.